ओळखा काय आहे? उशी मांडी घालून बसून दे चला. उपक्रमाचे नाव काय आहे? पाहुणा ओळखा. काय आहे? बघा आता ही हे काय आहे सांगा बघूया.
कोंबडी.
ही काय?
कोंबडी.
ही काय?
कोंबडी.
हा कोण आहे?
पोपट.
पोपट. आता हे बघा, ह्या कोंबड्या पण घरातल्या आहेत, ही पण कोंबडी आहे, ही पण कोंबडी आहे. आता यांच्यात पाहुणा कोण आहे सांगा बघूया. नाव सांगायचं, पाहुणा कोण आहे?
पोपट.
पोपट. कोण आहे?
पोपट.
बघा, ही कोंबडी, ही कोंबडी, ही पण कोंबडी आहे. आणि यांच्यात पाहुणा कोण आलाय?
पोपट.
पोपट. आता बघा हा, हे काय आहे?
केळी.
हे काय आहे?
केळी.
हे काय आहे?
केळी.
हे काय आहे?
द्राक्षे.
द्राक्षे. मग ह्यांच्यात पाहुणा कोण आहे आता?
द्राक्षे.
कोण आहे?
द्राक्षे.
द्राक्षे. आता सांगायचं मला. बघा, ही एक बाटली आहे, ही एक बाटली आहे. रंग सांगायचा. ह्या बाटलीचा रंग कसला आहे? पिवळा.
पिवळा.
आणि या बाटलीचा रंग कसला आहे? गुलाबी.
गुलाबी.
आता या तीन बाटल्यामध्ये कुठल्या रंगाची बाटली पाहुणा आहे?
अ, गुलाबी.
कुठल्या आहे?
गुलाबी.
कुठली पाहुणा आहे?
गुलाबी.
गुलाबी. आता बघा, हा एक चेंडू पिवळ्या रंगाचा आहे, हा चेंडू पिवळ्या रंगाचा आहे आणि हा चेंडू केसरी रंगाचा आहे. आता ह्या तिघांच्या मध्ये कुठला चेंडू पाहुणा आहे? रंगाचं नाव सांगायचं, रंगाचा.
अग्री.
केसरी.